या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तहसील कार्यालयाच्या एका अनोख्या उपक्रमाची. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते येवला तहसील कार्यालयाच्या व्हॉट्सअप चॅनलचा शुभारंभ करण्यात आला. शासकीय योजनांची अचूक व वेळेवर आणि पारदर्शक माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी येवला तहसील कार्यालयाच्या वतीनं अधिकृत व्हॉट्सअप चॅनलची निर्मिती करण्यात आली आहे. डिजिटल सक्षमीकरणाच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. या चॅनलचं उद्घाटन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तहसीलदार आबा महाजन, नायब तहसीलदार पंकज मकर या हजर होते.
QR कोड स्कॅन केला ना की लगेच प्रत्येकाला त्याच्या व्हॉट्सअपवर तहसील ऑफिसशी संबंधित सगळ्या शासकीय योजना, GR, कुठल्या योजनेसाठी काय काय कागदपत्र लागतात ते सगळं याच्यापुढे सगळं दिसेल अपडेट. नंतर तहसील ऑफिसच्या ज्या ज्या वहिवाट केसेस आहेत त्याचं लोक त्याच्या तारखा कुठे कुठे असतील ते पण.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स, येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.